नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली 105 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली 14 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. चंद्रपूर गंजवड अवकाली 37 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये. खेड चाकण अवकाली 140 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. श्रीरामपूर अवकाली 27 क्विंटल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये.